नमस्कार, तुमचं स्वागत आहे मनीषाज मराठी किचनमध्ये. आज आपण बघणार आहे साबुदाणा वडे. त्याच्यासाठी इथं आपण घेतले आहे 2 वाट्या साबुदाणे भिजवलेले, 3 उकळलेले बटाटे, 3 मोठ्या मिरच्या, शेंगदाणे कूट 2 मोठे चम्मच, जिरं, चवीनुसार मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, मीठ आणि जिरं टाकून याचं मिक्सचर बनवून घेऊ. वडे बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये भिजवलेले साबुदाणे, त्यामध्ये बनवलेली पेस्ट टाकूयात. त्यात शेंगदाण्याचा कूट प्रमाणानुसार टाकून त्यात बटाटे उकळलेले असं किसून घ्यायचे. यात आपण 3 बटाटे वापरले. त्याला व्यवस्थित किसून घ्यायचं. त्यात बटाट्याच्या जाड फोडी राहायला नको, बारीक किसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्याला बाइंडिंग चांगली येईल. त्यानंतर हे सगळं मिक्सचर हाताने असं मऊसर मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. वडे बनवण्यासाठी एक छोटा गोळा साबुदाण्याच्या पिठाचा घ्यायचा, त्याला असा राऊंड शेप करायचा, व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा. तुम्ही बघू शकता साबुदाणा वडा एकदम परफेक्ट झाला आहे. तेल गरम झालं आहे. एक एक vada टाकून आपण वडे व्यवस्थित तळून घेऊ. मी एका टायमाला 3 वडे टाकत आहे, जेणेकरून ते व्यवस्थित तळले जातील. यामध्ये आपलं तेलाचं टेम्परेचर एकदम मीडियमपर्यंत पाहिजे, जेणेकरून वडे व्यवस्थित तळले जातील आणि आतून कच्चे राहणार नाही. तुम्ही बघू शकतात वड्यांचा असा कलर चेंज होतोय, गोल्डन कलर येतोय. जेव्हा गोल्डन होईल ना, त्याच्यानंतर आपण त्याला दुसऱ्या साईडने पलटून व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ. तुम्ही बघू शकता दुसरी साईडने पण व्यवस्थित गोल्डन कलर आलेला आहे. आपले साबुदाणे वडे रेडी आहे. याला आपण प्लेटमध्ये काढू. तुम्ही दहीसोबत खाऊ शकता आणि उपवासासाठी एकदम छान रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा.